तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर अशी स्लीवची डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे प्लेन फॅब्रिक आहे. हा देखील एका नवरीचा blouse आहे. तर blouse शिवल्यानंतर देखील तुमच्यासोबत शेअर करेल की कसा झालेला आहे आणि आत्ता डिझाईन शेअर करणार आहे. तर हे बघू शकता, हा जो आहे ना हा प्लेन कपडा आहे. याचं नाव वगैरे मला माहीत नाही आहे, पण कपडा एकदम छान आहे. जसा साडीमध्ये blouse पीस निघतो एकदम सॉफ्ट, सेम तसाच आहे. खूप सुंदर असं याचं कापड आहे, हा कलर आहे आणि स्लीवची डिझाईन एका झालेली आहे. दुसऱ्या स्लीवची मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण आधी दाखवणार नाही की स्लीवची डिझाईन कशी झाली. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की डिझाईन कशी झाली आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये बनवली आहे. फक्त शुगर बीट्स, एक आय शेपचे स्टोन आणि फक्त 4 नंबरचे मनी, ह्या 3 गोष्टींपासूनच आपण ही डिझाईन बनवणार आहोत आणि खूप सुंदर होणार आहे आणि एकदम सिंपल आहे. स्लीव्ज आपण फक्त 1 तासामध्येच बनवू शकतो. हे माप थोडं मोठं आहे त्यामुळे मला वेळ लागणार आहे, कारण की त्यांची स्लीव जी बनवतोय ती थोडीशी म्हणजे हाफ स्लीव्जवरती बनवतोय. साधारणतः काहीतरी 5-6 इंचाची स्लीव्ज आहे त्यांची, पण त्यांची तब्येत जास्त आहे त्यामुळे त्यांचा दंडघेर 15 इंच आहे, त्यामुळं 15 इंचाला वर्क करायला थोडा वेळ जास्त लागतो. पण तुम्ही जर लॉंग स्लीव्जवर केलं किंवा मग तुमचं माप छोटं असेल तर ही डिझाईन खूप लवकर होते. तरी पण मी 1 ते 1.5 तासामध्ये ही स्लीव्ज बनवून तयार करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की स्टेप बाय स्टेप एकदम सिंपल पण छान दिसणारी अशी डिझाईन कशी बनवली. चला मग सुरू करूया. खूप जणींना प्रश्न असतो की ताई तुम्ही हे कापड का जोडलेलं आहे, तर ही स्लीव्ह जी आहे ना तर ही आपण हाफ स्लीव्ज बनवतोय, त्यामुळे हिचा दंडघेर जास्त भरतो. त्यामुळे मग मी हिला काय केलं, इकडे जास्त कापड जोडले, कारण की इथं आपली रिंग मोठी असते, त्यामुळे मग इथं इथपर्यंत हे माप जे आहे ना हे 15 इंच हे बरोबर बसलेलं आहे वर्क करण्यासाठी. ही 18 इंची रिंग आहे, त्यामुळे 15 इंच इथंच मला सेंटरला घ्यायचं होतं, त्यामुळे मी इकडं कापड जे आहे ना तर ते जास्त जॉईन केलंय. तर जॉईन करताना फक्त याचा एक टोक आणि याचा एक टोक धरून याला शिलाई केलेली आहे, ती अशा प्रकारे केलेली आहे. जसं की आपण नॉर्मल कोणत्याही कापडाला करतो अशी 5 नंबरची शिलाई देऊन घ्यायची. तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही हाताने पण शिवू शकता. आपले हाताने जसं आपण एखादं कापड शिवतो सेम त्या प्रकारे शिवून घ्यायचं आणि अशा प्रकारे रिंगला कापड लावून द्यायचं. आपल्याला फक्त इथून इथपर्यंत वर्क करायचं आहे आणि स्लीव जी आहे तर ती आपली एवढी आहे, म्हणजे हा असा आकार आहे. मी खूप जास्त डार्क मार्किंग केलेलं नाहीये, त्यामुळे तुम्हाला इथं थोडं थोडं दिसत असेल, खूप जास्त डार्क केलेलं नाहीये. तर आता तुम्हाला सांगते याला लागणारं साहित्य काय काय. हे 4 नंबरचे मणी लागणार आहेत आपल्याला. त्यानंतर हे असे आय शेपमधले फिटिंगचे स्टोन आहेत आणि जरी थ्रेड तो तर लागतोच, आणि शुगर बीट्स हे पण आपल्याला लागतात सगळ्या डिझाईनला. तर फक्त खूप हे 3 प्रकार तर आपल्याला कोणत्या पण डिझाईनमध्ये लागतात, फक्त I shape जो आहे ना हाच लागणार आहे आपल्याला. आणि हे नॉर्मलीमध्ये शुगर बीट्स, जरी थ्रेड आणि 4 नंबरचे मणी हे प्रत्येक डिझाईनमध्ये यूज होतात. तर चला मग सुरू करते. त्या अगोदर इथं बघू शकता हा एकदम प्लेन blouse आहे, पीस आहे, त्यामुळे मी इथे एक सरळ लाईन आखून घेतली आहे, जेणेकरून आपलं वर्क जे आहे ना एकदम स्ट्रेट लाईनमध्ये यावं यासाठी.
खालीवर होऊ नये यासाठी अशा प्रकारे एक सरळ लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपली खालची बॉर्डर जी एकदम व्यवस्थित येते. तर चला सुरू करते. जसं की प्रत्येकच ब्लाऊजला आपण सर्वात अगोदर चेन स्टिच देऊन घेत असतो जरी थ्रेडने, तर तीच चेन स्टिच इथं मी देऊन घेते आहे. सुई घेतलेली आहे डबल तारची, म्हणजे सिल्क थ्रेडची सुई आहे. तुम्ही सिंगल थ्रेडची घेतली जरी थ्रेडची तरी पण चालेल, कोणत्याही सुईनं तुम्ही हे पूर्ण करू शकता. लाईन्स या इथं दोन लाईन्स ज्या आहेत तर त्या जरी थ्रेडच्या देऊन घेतलेल्या आहेत. जेवढा तुमचा दंडघेर असतो तेवढ्या तुम्हाला लाईन्स द्यायचे असतात. त्यानंतर इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत. शुगर बीट्सला शुगर बीटची सुई वापरली आहे. थ्रेड जर म्हणाल तर तंगूस थ्रेड वापरलेला आहे मण्यांसाठी. त्यानंतर इथं 4 नंबरचे मणी घेतलेले आहेत. हे पण आपण पूर्ण लाईन देऊन घेणार आहोत. मण्यांची लाईन देताना फक्त एक एक मणी टाकायचा आहे, सिंगल सिंगल, डबल मणी टाकायचा नाही. मण्यांचा आकार मोठा असतो त्यामुळे तो रिंगचं कापड काढलं त्यानंतर ते व्यवस्थित दिसत नाही, खराब दिसतं, मण्यांना झोळ येतो, त्यामुळे एक एकच मणी टाकायचा. त्यानंतर शुगर बीटची एक लाईन द्यायची. शुगर बीट्स पण तुम्हाला इथं दोन दोन टाकायचे आहेत. खूप जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही, 3-3 टाकले, 4-4 टाकले त्याला पण झोळ येतो, फिनिशिंग सगळी बिघडते, त्यामुळे फक्त दोन दोन शुगर बीट्स टाकायचे. त्यानंतर इथं काय करते मी, ह्या अशा प्रकारे आपल्याला वर्क करायचे. तर ह्या दोन्हीमधलं अंतर तुम्ही अर्धा इंचाला कमी ठेवू शकता, किंवा मला हा आय शेपचा जो स्टोन आहे तर तो त्या दोन आपण जे वर्क करतोय दोन लाईन्स याच्यामध्ये चिटकवायचा आहे. तर मी काय केलं, एक स्टोन ठेवून पाहिला, अंदाज घेतला किती जागा लागते त्याच्यासाठी, आणि सेम तसंच वर्क मी इथून तिथून करते. तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर तुम्ही अर्धा इंचाला कमी अंतर ठेवा आणि त्याच्यामध्ये मणी म्हणाल तर 4 मणी टाकले आहेत. त्यानंतर एक 4 नंबरचा मणी आणि एक शुगर बीट्स, परत असं प्रत्येक लाईनला मी इथं करून घेते आणि इथं परत गाठ मारून देते. तर पूर्ण तुम्हाला दंडघेराला हीच प्रोसेस फॉलो करायची आहे. पूर्ण जेवढं पण दंडघेराचं माप आहे ते तेवढं तुम्हाला इथं असं कंप्लीट करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता हे आपलं कंप्लीट झालं. तर आता त्यानंतर मी सगळ्यात आधी इथं बुट्टी देऊन घेणार आहे. तर बुट्टीला मेजरमेंट वगैरे काहीच नसतं, तुम्हाला किती द्यायचे, जास्त द्यायची कमी द्यायची हे पूर्णपणे तुमच्यावरती डिपेंड असतं. खूप जास्त द्यायचे, खूप कमी द्यायचे, आपण कस्टमरला त्यांच्याकडून पेमेंट किती घेतलं किंवा आपल्याला blouse भरगच्च किती पाहिजे, थोडा कमी हवा आहे की जास्त हवा आहे, यावरती हे बुट्टी वर्क ठरलेलं असतं. त्यामुळे बुट्टी वर्कला मेजरमेंट वगैरे काहीही नसतं. फक्त बुट्टी वर्क देताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, दोन्ही स्लीव्जला सेम आलं पाहिजे. एका स्लीव्जला जास्त बुट्ट्या झाल्या, एकीला कमी झाल्या, असं करायचं नाही आहे. त्यासाठी थोडं लक्षात ठेवायचं की आपण किती किती अंतरावर बुट्टी टाकतोय, दोन्ही पण स्लीव्जला सारख्या आल्यात का मोजून पाहायच्या, म्हणजे वर्क कमी जास्त वाटत नाही. अन्यथा स्लीव्जचं वर्क लगेच उठून येतं, एक दोन बुट्ट्या जरी कमी जास्त झाल्या तरी देखील. बुट्टी वर्क देताना मध्ये 4 नंबरचा मणी टाकलाय, साईडनं दोन दोन मणी टाकून पूर्ण राऊंड पॅक करून घ्यायचा, जास्त मणी टाकायचे नाही. इथं देखील जास्त मणी टाकले, फिनिशिंग खराब होते आणि बुट्टी व्यवस्थित येत नाही. जिथं जिथं पॉईंट दिलेले आहेत तिथं तिथं सगळीकडे मी अशा प्रकारे बुट्टी देऊन घेणार आहे.
तुम्ही जेवढे पॉईंट द्याल तेवढे बुट्टी तुम्हाला इथं करायची. तर हे पाहू शकता जिथं जिथं पॉईंट दिले ते अशा प्रकारे बुट्टी करून घेतली. आता इथं घेतला B700 glue आणि ग्लू असं अशा प्रकारे लावायचा आहे. खूप इकडं तिकडं ग्लू करायचा नाही, पांगायचा नाही. हा जो B700 glue आहे ना, हा थोडा जरी असा इकडं तिकडं तारेसारखा जरी हे झाला तरी पण तो निघत नाही आणि मग तो एकदम असा व्यवस्थित दिसत नाही, तो खूप वर्कची फिनिशिंग जाते. त्यामुळे जेवढा गरजेचा आहे ना आपल्याला तेवढाच ग्लू तिथं लावायचा आणि अशा प्रकारे त्याच्यावरती स्टोन चिटकून द्यायचे. स्टोन चिटकवायला काय घेतलं आहे असं विचाराल तर हा एक पेन आहे, मी जो ऑनलाईन ऑर्डर केला होता, त्याला थोडंसं ते त्याच्याकडूनच येत होतं ते ग्लू त्या टाईप असं त्याला चिटकून घ्यायचं आणि त्याने स्टोन चिटकवायचे. तर तुम्ही असं न करता जी आपली सुई असते तिच्या मागच्या बाजूला ग्लू थोडासा चिटकून स्टोन तिथं चिटकून देऊ शकता. तसं देखील मी खूप व्हिडिओमध्ये करत असते आणि याने पण चिटकवते, जे हातात येईल त्याने चिटकवते, असं काहीच नाही आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर सुईच्या मागच्या टोकाला थोडासा ग्लू लावा, त्याने बरोबर स्टोन जे आहे तर ते उचलून तिथं चिटकवले जातात. त्यानंतर हे पूर्ण कंप्लीट अशा प्रकारे आपलं वर्क झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. डिझाईन कशी वाटली, डिझाईन आवडली की नाही? ही डिझाईन एकदम सिम्पल आहे, तुम्ही कुठेही ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसतीये, दिसताना इथं तुम्हाला दिसत असेल. हा तर फोटो पहा कसला अप्रतिम दिसतोय. blouse तयार झाल्यावर देखील खूप सुंदर दिसतोय. आणि तुम्हाला देखील असेच blouse बनवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. कॉल करा किंवा मेसेज करा, काहीही केलं तरी पण चालेल. हीच डिझाईन सेम टू सेम बनवून हवी असेल तर तुम्हाला 1300 रुपयामध्ये वर्क करून भेटणार आहे आणि प्लस शिलाई 350 रुपये असं मिळून मी ह्या ब्लाऊजचे 1650 रुपये वर्कचे घेतले होते. माप थोडं मोठं होतं त्यामुळं तुम्हाला हवं असेल तरी पण भेटेल. आणि व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.